ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मार्गताम्हाने पॉवरहाऊस जवळील आगीत बाग जळून खाक, आंबा, काजू, सागाची झाडे होरपळली, बागायतदारांचे 3 लाखाचे नुकसान. चिपळूण गुहागर मार्गावरील मार्गताम्हाणेच्या सीमेवर पॉवर हाऊस परिसरात रस्त्याच्या बाजूला 33 केव्ही वीज वाहिनीच्या ठिणग्या पडून लागलेल्या आगीत देवघर येथील बाग जळून खाक झाली. यामध्ये बागायतदाराचे सुमारे 3 लाखाचे नुकसान झाल्याचे त्यांनी सांगितले. वीज वितरण कंपनीने ठिणगी पडूनच ही आग लागल्याचे कबूल केल्याची माहिती त्यांनी दिली.
मार्गताम्हाणे येथील शेतकरी बागायतदार संदीप कृष्णा चव्हाण यांचे मार्गताम्हाने पॉवर हाऊसजवळ देवघर गावच्या हद्दीत मार्गताम्हाणे गोपाळवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला 8.5 एकर क्षेत्रात फार्म हाऊस आहे. या क्षेत्रात आंबा, काजू, साग, खैर याची लागवड केलेली आहे. ऐन हंगामात येथील आंबा, काजू चांगलीच फळधारणाही झाली होती. येथूनच चिपळूणवरून गुहागरकडे 33 केव्हीची वीज वाहिनी गेली आहे. उच्च दाबाच्या असणाऱ्या या वीज वाहिनीच्या अचानक ठिणग्या पडल्या, यामुळे परिसरात मोठी आग लागली. ही आग पसरून संदीप चव्हाण यांच्या फार्म हाऊसमध्ये गेली. उन्हाचा भडका असल्याने ही आग फार्म हाऊसच्या 8 एकर क्षेत्रात पसरली. क्षणार्धात येथील सर्व काही वनसंपदा खाक झाली. या आगीत 100 आंबा कलमे, 200 काजू, 350 सागाची झाडे जळून खाक झाली आहेत. तर खैर प्रजातीचे झाडेही होरपळली आहेत. शिवाय पाणीपुरवठ्याची वाहिनीही आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली. आग विझवण्यासाठी मोठे प्रयत्न करण्यात आले, मात्र भर दुपारच्या या आगीला आवरणं कठीण झालं. महावितरणने अधिकाऱ्यांची घटनास्थळी पाहणी करून महावितरणच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी करून ही आग ठिणगी पडून लागल्याचं कबूल केलं आहे. यामध्ये बागायतदार संदीप चव्हाण यांचे 3 लाखाचे नुकसान झाले असून त्यांनी नुकसान भरपाईची मागणी वीज कंपनीकडे केली आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.